आजचा व्हिडिओ तुम्ही डोळ्यानेच नाही तर वासानेही अनुभवणार आहात. कोल्हापूरचा तांबडा झणझणीत मटन रस्सा आणि सुक्कं, पण खास म्हणजे मसाला माझ्याच हातचा. ही चव एकदा घेतली की पुढच्या रविवारी काय बनवायचं याचा विचारच संपेल. पहा बघा हा झणझणीत तांबडा रंग आणि वास. आधीच भूक लागली ना? चला मग सुरुवात करूया. आज बनवलंय असं मटण की सुक्कं आणि रस्सा दोन्हीही पाहून तोंडाला पाणी सुटेल. याचा वास पाहूनच शेजारचेही विचारतील घरामध्ये असं काय बनवलं आहे. पद्धत जरी कोल्हापूरची असेल, कोल्हापुरी तांबडा रस्सा सुक्का असेल तर ह्याचं वाटण मात्र मी माझ्या पद्धतीने करते बरं का. वाटणही साधं आणि सिंपल आहे, पण ह्याची चव मात्र अप्रतिम आहे बरं का. आणि तांबडा रस्सा पिण्यासाठीही योग्य आहे. ह्याच्यामध्ये अजिबात तेलकटपणा जास्त नाही, पण कलरही किती छान खुलून आला आहे. तर ते कसं करायचं आणि पुढे काय प्रोसेस आहे तुम्ही नक्की पहा. मटण करण्याची पहिली प्रोसेस म्हणजे मटण छान शिजवून घेणं, म्हणजे पचायलाही हलकं. त्याचबरोबर रश्श्याची चव वाढवण्यासाठी किंवा मटणाची चव वाढवण्यासाठी काय प्रोसेस करायची, तर मटण छान शिजवून घेतलं व्यवस्थित तर त्याची चव मात्र दुपटीनं वाढते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मटण आपल्याला गरगरीत शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे कुकरला मी मटण शिजवून घेणार आहे. आणि आता आपल्याला इथं एकच पळी तेल घालायचं आहे. अगदी कितीही मटण असलं तर आपल्याला फक्त कांदा फ्राय होण्यापुरतंच तेल घालायचं आहे. मटणाला तरी येण्यासाठी ढीगभर तेल घालून काहीच उपयोग नाही, मटणाचं अंगचं तेलही सुटतं. त्यामुळे इथे मी एकच पळी तेल घातलेलं आहे. परत एक कांदा बारीक चिरून यातमध्ये परतून घेतला छान असा आणि स्वच्छ धुवून 3 ते 4 पाण्याने घेतलेलं मटण मी यामध्ये टाकलं. तर मटण छान असं परतून घेतल्यानंतर ह्याला पाणी सुटतं त्याच्या अंगचं, ते पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हे मटण असं शिजवून घ्यायचं आहे. पाणी आटल्यानंतर छान असं तेल सुटू लागतं. त्यावेळेला आपल्याला इथे चमचाभर मीठ आणि एक अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं. मग यामध्ये गरम पाणी घालायचं आहे मटण बुडेपर्यंत. घरी जर लहान मुलं असतील, जर त्यांना तुम्हाला यातलं सूप काढायचं असेल तर तुम्ही कांदा फ्राय करताना आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घालायला विसरू नका. कुकरचं झाकण लावलं, 5 शिट्ट्या मोठ्या आचेवर आणि 2 शिट्ट्या मी मंद आचेवर दिलेल्या आहेत. म्हणजे छान असं मटण गरगरीत शिजतं आणि हाडापासून मऊ लुसलुशीत होऊन मोकळं होतं. कुकर थंड होईपर्यंत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. जवळपास कवळ्या कवळ्या काड्या असणारे अर्धी जोडी मी ते कोथिंबीर घेतलेली आहे. लसणाचे 2 गड्डे म्हणजे 15 ते 20 पाकळ्या आहेत बरं का. त्याचबरोबर 1 इंच आलं तुकडे करून घेतले. इथे मोठ्या आकाराचे 3 टोमॅटो पिकलेले घेतलेले आहेत. मिक्सर जारमध्ये 3 टोमॅटोच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आलं बारीक करून घेतलं तेही टाकलं. लसणाच्या सगळ्या पाकळ्या यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे जिरे घ्यायचे आहेत. जेवढं जिरं जास्त असेल तेवढाच रस्सा आणि सुक्कं खूप छान चवीला होतं बरं का. त्यामुळे जिरे मात्र आवर्जून घाला. पाण्याचा एकही थेंब न घालता हे वाटण आता आपल्याला करून घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे हे बघा केलं आहे मी, मस्त असं बारीक झालं आहे. तर यात ही सगळी कोथिंबीर मी घालणार आहे आणि बारीक वाटण करून घेणार आहे. तर यामध्ये पाण्याचा एक अंशही टाकला नव्हता, टोमॅटो असल्यामुळे गरजही भासत नाही. आता तुम्ही म्हणाल यामध्ये कांदा खोबरं काहीच वापरलं नाही, तर हो, यामध्ये कांदा खोबरं आपल्याला काहीच घालायची गरज नाही. या एवढ्या वाटणामध्येच आपलं सुक्कं आणि मटन रस्सा खूप छान होणार आहे बरं का. जर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण तुम्ही जर माझ्या या पद्धतीने एकदा करून पाहिलात तर नेहमीच तुम्ही याच पद्धतीने करणार. बघू शकता मस्त सगळं वाटण झालं आहे आपलं. आता कुकरचं झाकण काढलं, मटण बघू शकता मस्त शिजलेलं आहे. यातला जो स्टॉक आहे मटणाचा त्याचा आपण रस्सा बनवायचा आहे आणि हे शिजलेल्या मटणापासून आपल्याला सुक्कं बनवायचं आहे. तुम्ही तुमच्या कुकरनुसार मटण शिजवून घेऊ शकता बरं का. मटण शिजण्यासाठी शिट्टी जास्त करायला लागली तर काहीच हरकत नाही, पण मटण छान शिजवून घ्या. पोटासाठी आणि पचायलाही तेवढंच हलकं असतं. तर हा मटणाचा रस आहे म्हणजे स्टॉक आहे, त्याच्यापासून आपल्याला मटणाचा रस्सा करायचा आहे आणि ह्या शिजलेल्या मटणापासून मटण सुक्कं करायचं आहे. पहिलं आपल्याला सुक्कं करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढई ठेवली. कढई तापल्यानंतर यामध्ये 4 पळी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर आमटीच्याच पळीने इथे 2.5 पळी मी वाटण घातलेलं आहे, म्हणजेच मसाला घातलेला आहे आणि 1.5 पळी होईल एवढा रस्स्यासाठी ठेवलेला आहे. रस्स्यासाठी काय आपल्याला जास्त वाटण नको आहे, रस्सा पातळच खूप छान लागतो. आता आपल्याला हा मसाला एक 5 मिनिटं तरी तेल सुटेपर्यंत छान असं तेलामध्ये मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे. मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत एक 4-5 मिनिटं आपल्याला छान असं मंद आचेवर मसाला परतून घ्यायचा आहे. इकडे बघा एवढा मसाला मी रस्स्यासाठी ठेवला आहे. या पद्धतीने केलेला मटण सुक्का आणि मटण रस्सा आमच्या आहोंना खूप आवडतं बरं का. मी नेहमीच याच पद्धतीने बनवते. अगदी कधीतरीच वेगळं काय खायचं असेल तर मग मी कांदा खोबरं वगैरे कधीतरी वापरते, पण जेव्हा मटण आणेल तेव्हा माझी हीच पद्धत आहे. पण कांदा खोबरं घालूनही जी चव येत नाही अशी चव या मटणाला येते बरं का. 5 मिनिटांमध्ये वाटणाचा म्हणजे मसाल्याचा खूप कलर बदलला आहे, छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ आहे. त्याचबरोबर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजेच आमच्या घरची चटणी कोल्हापुरी चटणी मोठे 3 चमचे घेतलेले आहेत. 1 चमचाभर धने पावडर आणि मोठे 2 चमचे किचन किंग मसाला वापरला आहे. किचन किंग मसाला आवर्जून घाला, खूप छान चव येते. त्याचबरोबर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, घरची चटणी लयच भारी. या ठिकाणी तुम्ही तुमच्या वापरण्यातला कोणताही मसाला टाकू शकता, फक्त किचन किंग मसाला टाकायला विसरू नका. हे सगळे पावडर मसाले टाकून छान असं परतून घेतलं. मटणाचा थोडासा अर्क घालून यामध्ये सगळं मटण टाकलेलं आहे. 1 मिनिटभर छान असं परतून घेऊन सगळं मिक्स करून घेतलं.
जास्तच घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी ते थोडंसं पाणी घातलेलं आहे गरम करून. तुम्हाला सुक्कं पातळ घट्ट कसं हवं असेल तसं तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. मी जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मध्यम असं ठेवणार आहे. जर तुम्हाला ऑइल फ्राय करायचं असेल तर तुम्ही यामध्ये पाणीच टाकू नका. फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवून एक छान वाफ काढा, कारण आपण मटणही शिजवून घेतलं आहे, मसालाही छान परतून घेतला आहे तेल सुटेपर्यंत. फक्त मटणामध्ये छान असा मसाला मुरेपर्यंत 1 ते 2 मिनिटं आपल्याला मंद आचेवर तेल सुटेपर्यंत हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता सुक्याला खूप छान कलरही आला आहे, छान तेल सुटू लागलं आहे. गरमागरम भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागतं. त्याचबरोबर मसाले राईस, जिरा राईस किंवा कोल्हापुरी पद्धतीने आळणी भात, इंद्रायणी तांदळाचा आळणी भात आणि असं सुक्कं एक नंबर कॉम्बिनेशन आहे. आहा हा, जणू काय स्वर्ग सुखच. आणि आजचा हाच बेत आहोंना खूप आवडतो आणि म्हणूनच त्यांच्यासाठी खास हा बेत केला होता. तर मटण सुक्कं तुम्हाला कसं केलं ते बनवून दाखवलंच आहे. आता आपल्याला मटणाचा रस्सा बनवायचा आहे, तर चला मग बनवूयात. त्यासाठी एका टोपामध्ये मी एकच पळी तेल घातलेलं आहे. आधी शिजवतानाही मटण आपण एक पळी तेल घातलं आहे, त्याचप्रमाणे 2 पळी तेल झालेलं आहे. कधीही रस्सा करण्यासाठी ढीगभर तेल घालू नका, रस्सा आपण पितो, भरपूर तेलकट होतो आणि शरीरासाठी ते हानिकारक असतं. त्याचबरोबर मटणालाही सुटलेलं भरपूर तेल असतं, त्यामुळे तेलाचा वापर मात्र कमीत कमी असावा. एक पळी तेल घातल्यानंतर राहिलेलं वाटण सगळं घातलं, म्हणजे इथे मगाशी दाखवल्याप्रमाणे आमटीची 1.5 पळी वाटण होतं. तेही छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. मग त्यामध्ये मी हळद अर्धा चमचा, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 2 चमचे, मीठ मात्र बेताने घाला कारण मटण शिजवतानाही मीठ घातलं होतं, कांदा लसूण मसाल्यामध्येही मीठ असतं, त्यामुळे मी मीठ इथे घातलेलं नाहीये. 2 चमचे होतील एवढे इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. तेल कमी असल्यामुळे मसाला पातेल्याला चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं. छान 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा. मसाले छान परतले की रस्स्याला खूप छान चव येते. कांदा लसूण मसाला त्याचबरोबर हळदही टाकली होती. असं छान परतून घेतलं की मस्त असा कलरही येतो रस्स्याला. ती मसाल्याचंच पाणी होतं ते घातलं आणि सगळा स्टॉक यामध्ये घातलेला आहे मटणाचा. तर्री येण्यासाठी म्हणजेच कोल्हापुरी भाषेत कट येण्यासाठी ढीगभर तेल घालायची काहीच गरज नसते आणि मटणालाही खूप तेल असतं, तेही सुटलेलं असतं. आता आपल्याला रस्सा एक 5 ते 10 मिनिटं छान खळखळून उकळून घ्यायचा आहे मंद आचेवर. जेवढा हा रस्सा छान शिजेल तेवढाच हा चवीलाही खूप छान लागेल. रस्स्याला छान अशी उकळी आली आहे. आता मंद आचेवर 5 मिनिटं छान असा रस्सा शिजवून घ्यायचा. वरती तुम्हाला जो फेस दिसत आहे तीच आपली तरी आहे. जस जसा रस्सा शिजेल तस तसं त्याला मस्त अशी तरी येईल, पूर्णपणे रंग चेंज होतो बघा. 5 मिनिटं रस्सा छान शिजवून घेतला आणि आता गॅस बंद केला आहे. आता थंडी चालू होईल आणि थंडीमध्ये गरमागरम असा वाफलता रस्सा पिण्यासाठी एकच नंबर.
त्याचबरोबर हा रस्सा भातासोबत खूप छान लागतो. गरमागरम भाकरीसोबत चुरून खायलाही एक नंबर. तव्यावरील कडकडीत अशी गरमागरम भाकरी आणि हा रस्सा चुरून खाण्यासाठी एक नंबर लागतो. त्यासोबत खरं सांगायचं म्हणजे मटणाचीही गरज लागत नाही. तोंडाला चव नसेल तर या पद्धतीने रस्सा एकदा बनवून खा. खरं तर मंडळी, आजचा बेत आहे आहोंच्या आवडीचा तांबडा रस्सा, मटण सुक्कं, त्याचबरोबर त्यांच्या आवडीचा आळणी भात, इंद्रायणी तुकड्याचा मस्त असा मसाले भात. तुम्ही म्हणाल या भाताची रेसिपी तुम्ही नाहीच दाखवली, तर याची रेसिपी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड आहे. खाली कॅप्शनमध्ये मी लिंक देणारच आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. मी सांगते म्हणून तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून पहा. नेहमीच याच पद्धतीने बनवाल याची मी गॅरंटी देते. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. हाईप करायला विसरू नका आणि हाईप केल्यानंतर लाईक करायलाही विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय, धन्यवाद.